manoranjan सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन_बोरकर यांचं निधन. मराठी सिनेसृष्टीतील नामांकित कला दिग्दर्शक नितीन_बोरकर यांचं ब्रेन स्ट्रोकमुळे निधन झालंय. नेरूळ येथील DY Patil रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार घेत असताना रविवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. नितीन_बोरकर हे मराठी चित्रपटसृष्टीत अनेक वर्षांपासून सक्रिय होते. त्यांनी दगडाबाईची चाळ, मी वसंतराव सारख्या प्रसिद्ध मराठी चित्रपटांसह हिंदी चित्रपटांमध्येही कला दिग्दर्शन केलं होतं. बॉडीगार्ड, the mighty heart आणि काय हवं यासारख्या चित्रपटांमधील त्यांचं योगदान विशेष उल्लेखनीय आहे. ब्रेन स्ट्रोकमुळे आयुष्य संपलं. गेल्या काही महिन्यांपासून नितीन_बोरकर ब्रेन स्ट्रोक या गंभीर आजाराशी झुंजत होते. त्यांच्यावर DY Patil रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचा मृत्यू 18 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास झाला असून त्यांनी आपल्या कारकिर्दीत 40हून अधिक चित्रपटांसाठी कला दिग्दर्शक म्हणून काम केलंय. त्यांच्या मृत्यूनंतर एक अनुभव आणि गुणी कलाकार गमावल्याची भावना मराठी इंडस्ट्रीतून व्यक्त केली जात आहे. नितीन_बोरकर यांनी आपल्या कारकिर्दीत मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपली एक वेगळी छाप सोडली आहे. अनेक वर्ष मराठी इंडस्ट्रीतील चित्रपटांसाठी कला दिग्दर्शक म्हणून त्यांनी काम केलं. बोरकर यांनी आतापर्यंत 40हून अधिक चित्रपटाचं कला दिग्दर्शन केलं. केवळ चित्रपट नसून त्यांनी रंगभूमीवरही योगदान दिलेलं आहे. Rajwade and sons, boys 3, मी वसंतराव यासारख्या गाजलेल्या चित्रपटांसाठी काम करून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. पडद्यामागे राहूनही त्यांनी आपल्या कामातून मराठी चित्रपटांना एक वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवलं. नितीन_बोरकर यांच्या अकाली निधनानंतर सिनेसृष्टीत न भरून निघणारी एक पोकळी निर्माण झाली आहे. बोरकर यांच्या निधनाची बातमी मिळताच मराठी इंडस्ट्रीतील कलाकारांनी शोक व्यक्त केला. तसेच काही मराठी कलाकारांनी समाज माध्यमांवर श्रद्धांजली अर्पण केली. पडद्यामागे राहून चित्रपटांना वेगळी ओळख देणाऱ्या नितीन_बोरकर यांच्या सर्जनशीलतेचा ठसा कायम स्मरणात राहील. नितीन_बोरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.